नमस्कार, सुनीता's फूड कट्ट्यावर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. यापूर्वी आपण एकदा kothimbir bhaji recipe पाहिली होती आणि ती तुम्हा सर्वांना भरपूर अशी आवडली होती. आज पुन्हा बनवूया, कारण नेहमी कोथिंबीर वडी करणं शक्य नसतं, तेव्हा झटपट भजी तयार होतात. त्यासाठी येथे एक जुडी फ्रेश अशी कोथिंबीर आपण निवडून घेतलेली आहे. आता ही आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. यामधल्या काड्या अजिबात बाहेर काढायच्या नाहीत, तर आहे तशीच आपल्याला व्यवस्थित अशी बारीक छान कट करून घ्यायची आहे. थोडी मध्यम आकारात केली तरी चालेल, परंतु मी येथे एकदम बारीक अशी कट करून घेत आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व कोथिंबीर छान अशी कट करून घ्यायची आहे. येथे आपली सर्व कोथिंबीर छान अशी बारीक कट झालेली आहे. आता ही आपल्याला पुरणाच्या चाळणीत घालून दोन पाण्याने धुवून या पद्धतीने पटकन असं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे पाणी काढून झाल्यानंतर एक बाउल घेऊन त्यामध्ये ही सर्व कोथिंबीर घालून घ्यायची. आता यावर अर्धा वाटीच्या प्रमाणात बेसन पीठ घातलं, त्यानंतर 1 चमचा हळद पावडर घालून घेतली. त्यानंतर 1 चमचा ओवा आपल्याला हातावर चोळून यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओव्यामुळे भज्याची चव अजून छान लागते. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा एका चमच्याच्या प्रमाणात घालून घेतला. चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं. आता येथे 1 वाटीच्या प्रमाणात तांदळाचं पीठ घातलं. यामधलं अर्ध पीठ यामध्ये घालून घेणार आहे. अर्ध आपल्याला लागेल तसं घालायचं आहे. चिमूटभर खाता सोडा यावर घालून घेतला. आता सर्व आपल्याला सर्वप्रथम कोरडं असं मिक्स करून घ्यायचं. गरज पडली तरच यामध्ये पाणी घालून घ्यायचं. हे पहा, छान असं कोरडं मिक्स झाल्यानंतर एका वाटीच्या प्रमाणात पाणी घेतलं. गरज पडली तरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. कोथिंबीर जास्त जर ओली असेल तर यामध्ये पाणी घालायचं नाही. कोथिंबीरमध्ये राहिलेल्या पाण्यामध्येच आपल्याला हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून याचा एक डो तयार करायचा आहे. हे पहा, या पद्धतीने हे तयार झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला भजी याची सोडता आली पाहिजे. पाणीमध्ये आपण सर्वप्रथम थोडंसं पाणी टाकलं होतं, तेवढंच मिक्स केलं. त्यानंतर आपल्याला अजिबात पाणी लागलेलं नाही. भजीसाठीचं पीठ आपलं मळून झालं. आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये तेल तापायला ठेवलं होतं. सर्वप्रथम त्यामध्ये एक भजे सोडून तेल कसं तापलं आहे हे आपल्याला सर्वप्रथम चेक करून घ्यायचं. हे पहा, भजे छान तळलं गेल्यानंतर आपण काढून घेतलं. तेल आपलं छान तापलं आहे. आता बाकीची सर्व भजी यामध्ये आपण सोडून देणार आहोत. हे पहा, हे भजी अतिशय छान अशी आणि कुरकुरीत तयार होतात.
कोथिंबीरची भजी जर तुम्ही एकदा करून पाहिली तर त्यानंतर तुम्ही कोथिंबीर वडी कधीच बनवणार नाही. तर अशी झटपट तयार होणारी 5 ते 10 मिनिटात बनणारी आणि अतिशय कुरकुरीत असणारी ही भजी रेग्युलरली बनवून खा. हे पहा, येथे आपली सर्व भजी छान अशी तयार झाली. आता हे मंद गॅसवर बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला छान कडक होईपर्यंत येथे तळून घ्यायचे आहेत. सारखे त्याला पलटी मारीत राहायचं आहे, म्हणजे भजे आपले सगळ्या बाजूनी छान असे तळले गेले पाहिजेत. भजी छान लालसर होईपर्यंत येथे आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि सारखं याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व भजी सारखे तळले जातात, एकही भजी आपलं कच्चं राहत नाही. हे पहा, सर्वप्रथम आपण तेल छान असं तापून घेतलं आणि त्यानंतर येथे आपण मंद गॅसवर या पद्धतीने हे भजे तळून घेतले. आता सर्व भजी कडक होईपर्यंत आपण तळून घेत आहोत. छान असे कुरकुरीत झाले की मग ही काढून घ्यायची. कुरकुरीत झाल्यानंतर ही भजी अशी दिसते, तुम्ही पाहू शकता अतिशय छान असे ही भजी आपली तयार झाले. आता दुसराही घाणा आपल्याला याच पद्धतीने सोडून द्यायचे आहे आणि सर्व भजी आपल्याला छान कडक लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. ही भजी इतके सुंदर राहतात की जोपर्यंत तुम्ही खात नाही तोपर्यंत ही भजी कडकच राहतात. म्हणजे ही कमीत कमी 5 ते 6 तास कडक राहणारी Bhaji recipe आहे. यापूर्वी तुम्ही कोणतीही भजी खाल्ले असतील, परंतु ते जसे थंड होतात तसं ते नरम पडत जातात. परंतु कोथिंबीरची भजी दिवसभरात कधीही खाल्ली तरी ते कडकच लागणार अशी ही रेसिपी आहे. भजी संगती खाण्यासाठी येथे 2 मिरच्या छान अशा तळून घेतल्या. आता येथे गरमागरम छान असे कोथिंबीरची भजे आपण वाढून घेऊया. हे पहा, आवाज ऐकून तुम्हाला कळलंच असेल, अतिशय कडक अशी ही भजी आपली येथे तयार झाली आहेत आणि छान अशी आतपर्यंत तळली गेली आहेत. कुठेही भजी आपली कच्ची राहिलेली नाहीत. तर या पद्धतीने आपण येथे kothimbir bhaji recipe तयार करून घेतली. ही तुम्ही सॉसबरोबर, तळलेल्या मिरचीबरोबर सर्व करू शकता. तसंच घरात खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी असेल तर त्याबरोबर सुद्धा आनंदाने हे सर्व करू शकता. तर कोथिंबीर वडी बनवायला जर टाईम नसेल तर झटपट अशी तयार होणारी 5 ते 10 मिनिटातली ही रेसिपी नक्की करून पहा. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.